नमस्कार, आम्ही इयत्ता चौथीत शिकत आहोत. आज आम्ही उपक्रम सादर करीत आहोत. आज आम्ही एक खेळ खेळणार आहोत.
कोणता खेळ तुम्हाला माहित आहे का?
खेळाचं नाव आहे वाचा आणि विचार करा आणि बोला.
चला तर मग सुरू करूया.
हा चिठ्ठ्यांचा एक बॉक्स आहे.
याच्यामधून एक चिठ्ठी काढायचा, वाचन करायचा, आणि माहिती सांगायची.
काय विचार करायचा. चला तर मग पाहूया. नमस्कार, माझे नाव प्राप्ती राकेश विलनकर आहे.
प्राप्ती, कोणता शब्द आलेला आहे सांग बघू आम्हाला.
डस्टबिन.
बरं, आता डस्टबिनविषयी तुला चार पाच वाक्यात तुझ्या शब्दात माहिती सांग.
डस्टबिन प्लॅस्टिकची असते. आपण सगळे कचरा टाकतो डस्टबिनमध्ये आणि कुठं पण गेल्यावर ही डस्टबिन असते. घरात, मंदिरात आणि शाळेतही असते. डस्टबिन कुठल्याही रंगाची असते, म्हणून डस्टबिनमुळे आपल्याला कुठेही कचरा दिसत नाही. डस्टबिन वापरल्यामुळे सग सगळ्याकडं स्वच्छता राहते.
नमस्कार, माझे नाव संस्कृती सुरेश करांडे.
संस्कृती, कोणता शब्द आलेला आहे सांग पाहू.
Water bag.
Water bag. बरं, आता तुला वॉटर बॅगविषयी स्वतःच्या शब्दात जेवढी सांगता येईल तेवढी माहिती सांगायची आहे.
Water bag water bag वेगवेगळ्या रंगाचे असते. वॉटर बॅगमध्ये आपण पाणी ठेवतो. वॉटर बॅगमधलं आपण पाणीही पितो. जर आता आपण बाजारात बघितले की वॉटर बॅगवर परींची, कार्टूनची, वेगवेगळ्या यांची चित्रेही असतात. वॉटर बॅग आपण कुठेही नेऊ शकतो. जेव्हापासून मी शाळेत यायला लागली तेव्हापासून मी वॉटर बॅगही घेऊन येते. वा आपण वॉटर बॅग स्वच्छही ठेवली पाहिजे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव युगांत वसंत म्हात्रे.
युगांत, कोणता शब्द आलेला आहे बघ चिठ्ठीमध्ये. बरं, आता खोडरबरविषयी सांग माहिती मग.
खोडरबर आपण चुकलेले शब्द आणि चुकले चुकलेले वाक्य त्यात खोडण्यासाठी करतो. खोडरबर विविध र रंगांचे असतात. खोडरबर हल्ली बाजारात प्राण्यांचे, फुलांचे, पक्ष्यांचे असे असतात आणि खोडरबर खूप छान दिसतात आणि मी सुद्धा खोडरबर रोज शाळेत आणतो. जास्त खोडल्याने वहीचं पानही खराब होतं, म्हणून चांगलं लिहावं, सुंदर लिहावं. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव मनश्री अनंत म्हात्रे.
मनश्री, चिठ्ठीमध्ये कोणता शब्द आलेला आहे सांग बघू.
पेन.
पेन. पेनाविषयी तुला तुझ्या शब्दात माहिती सांगायची आहे. करायची सुरुवात? बोल.
पेन हे पेन रंगीबिरंगी असतात.
बाजारात पेन मिळतात, डिझाईनचे, कलर डिझाईनचे. काही पेनांना वास असतो किंवा पा काही पेनांना वासही नसतो. पेन पेनाने आपण लिहू शकतो आणि समोरचा माणूस वाचू शकतो. पेन मला खूप आवडतात. धन्यवाद. आपण पेनाने लिहून ठेवले की ते खूप वर्षाने त्याच्यातच राहतात. पेन आपण भेट दुसऱ्यांना भेटवस्तू सुद्धा देतो.
माझे नाव कार्तिक बापू नरहर.
कोणता शब्द आलाय कार्तिक?
दप्तर दप्तर.
बरं, तुला आता मग दप्तराविषयी तुझ्या स्वतःच्या शब्दात जेवढी येईल तेवढी माहिती सांगायची.
दप्तर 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 आपण शाळेमध्ये दररोज आणतो. दप्तरमध्ये आपण वही, पुस्तक, पेन, पेन्सिल आणि डबाही ठेवतो. टीचरांनी काय काय वस्तू सांगितलेल्या असतात ते पण तेही आणतो. बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारांची दप्तर असतात. दप्तरांना चार खणा असतात. धन्यवाद. दप्तरांना छान छान चित्र असतात. दप्तरांना अनेक खणा असतात. धन्यवाद.
स्टार्ट.
नमस्कार, माझे नाव ओवी सुभाष करे.
ओवी, कोणता शब्द आलेला आहे बघ चिठ्ठीमध्ये.
बांगडी. बांगडीचा आकार गोल असतो. बांगडी मुली स्त्री घालतात. बांगड्या वेगवेगळ्या रंगाच्या असतात. काही मोत्यांच्या असतात तर काही हिऱ्यांच्या असतात. काही प्लास्टिकच्या असतात, काही प्लास्टिकच्या असतात, काही काचाच्या असतात, काही छान छान असतात मोत्यांच्या पण. घातल्याने आपला हात खूप सुंदर दिसतो. धन्यवाद. कंपास आप हा कंपास आपण याच्यात pencil, eraser, sharpener, scale, pen, pencil हे व ठेवू शकता. हे हे कंपास आपल्याला उपयोगी पडतं. हे आपण मी शाळेत रोज कंपास आणते. कंपासचा आकार आयताकृती असते. बाजारात छान छान कंपास असतं. त्याचा रंग गुलाबी, पिंक ही असतं. दररोज कंपास शाळेत आणते. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव प्रदीप वसंत गरंडे.
प्रदीप, चिठ्ठीमध्ये कोणता शब्द येतोय सांग मला वाचून. काय शब्द आलाय बघ चिठ्ठीमध्ये बाबा.
शॉर्पनर.
बरं, मग शार्पनरविषयी चार पाच वाक्यात माहिती सांग आता.
मी शॉर्पनर शॉर्पनरने पेन्सिलला टोक करतात. शॉर्पनर वेगवेगळ्या रंगाचे असतात. शॉर्पनर मी शाळेत नेतो. शॉर्पनर वेगवेगळ्या आकाराचे असतात. मला खूप उपयोग होतो. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव मायका परमेश्वर गरंडे.
खडू.
कोणता शब्द आलाय?
खडू.
बरं, खडूविषयी माहिती सांग.
खडू हा खडू वेगवेगळ्या रंगाचे असतात. खडूने आपण लिहितो. खडूने पाटीवर लिहितात. खडूने फळ्यावर लिहितात. खडू वेगवेगळ्या रंगाचे असतात. खडू खडू शाळेमध्ये जास्त वापरतात. खडूने मी लिहिते. नमस्कार, माझे नाव मिहिका आनंद म्हात्रे.
मी काय कोणता शब्द येतोय बघ चिठ्ठीमध्ये, सांग मला.
पाण्याची बाट
पाण्याची बाटली. बरं, आता याविषयी तुला स्वतःच्या शब्दात जमेल तेवढी माहिती सांगायची.
बाटली स्टीलची असते. बाटली प्लॅस्टिकची असते. बाटली काचेची असते. बाटली प्लॅस्टिकची असते. पण आपण पाण्याची बाटली स्वच्छ ठेवली पाहिजे. नमस्कार, माझे नाव तरन्नुम फिरोज अन्सारी आहे.
कोणता शब्द आलाय?
सुई.
बरं, सुईविषयी तुला आता तुझ्या शब्दात चार पाच वाक्य बोलायची आहेत.
काही सुई छोटी असते, काही सुई मोठी असते. सुई आपण दोरा होऊन कपडे शिवू शकतो. आपण दोरा होऊन हार पण बनवू शकतो. सुई छोटी असते, ते आपला उपयोग असतो.
हो.
सुईचा उपयोग आपला खूप होतो. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव प्रतिमा कुमारी रामप्रवेश जाधव.
प्रतिमा, कोणता शब्द आलेला आहे?
फळा.
फळा. बरं, आता फळा याच्याविषयी तुला येतील तेवढी माहिती सांग.
फ फळा फळा हिरव्या रंगाचा असतो. फळा फळा आम्ही लिहिण्याचा काळाही रंग असतो. फळा आम्ही लि फळा आम्ही लिहिण्यासाठी वापरतो. फळा शाळेत जास्त असतो. कॉलेजमध्ये फळ्यावर मार्कांना लिहिले जाते. धन्यवाद.
नाव सांग मोठ्याने, बोल.
नमस्कार, माझे नाव कृष्णा कमल सिंग.
हां, कोणता शब्द आहे बघ.
कैचीचा उपयोग काढण्यासाठी होतो. कैचीचे उपयोग कपडा काढण्यासाठी होतो. दोरी कापू शकतो, कागद कापू शकतो. टेलर लोक जास्त कैचीचा वापर करतात. त्यामध्ये कैचीचा वापर कर केला जातो. नमस्कार, माझे नाव खुशी खुशी खमन सिंग.
खुशी, कोणता शब्द आहे आलाय सांग चिठ्ठीमध्ये. हां, शब्द आलाय?
पाऊस.
बरं, सांग बघू माहिती आता.
पाऊसमध्ये आपण पेन्सिल ठेवतो, इरेजर ठेवतो, शार्पनर ठेवतो, पाऊस पाऊस वेगवेगळ्या रंगाचे आकाश असतात. पाऊस म्हणजे म्हणजे कंपास असते.
नमस्कार, माझे नाव प्रितेश बाबूलाल सोळंकी.
प्रितेश, कोणता शब्द आला आहे बघ.
फुला. काही फुले वेगवेगळे कलरचे असतात. काही फुले हार बनवण्यासाठी वापरतो. काही फुलांचे वास असतात, काही फुलांचे नाही वास असतात. काही फुले हार बनवण्यासाठी वापरतो. ते वापरतात, सजावटसाठी फुले वापरतात. सुंदर दिसतात, मला खूप आवडतात. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव दुर्वा महेंद्र म्हात्रे. वही.
बरं, वहीविषयी तुला आता बोलायचं.
वही वही आपण लिहिण्यासाठी वापरतो. वहीचा रंग वेगवेगळे असतात. वहीचे आकार वेगळे वेगळे असतात. आपण वही शाळेत लिहायसाठी वापरतो. शाळेत वही उपयोगी पडते. काही काही वह्या छोट्या असतात, काही वह्या मोठ्या असतात. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अक्षरा. कंगवा. कंगवा आपण केस विंचरण्यासाठी वापरतो. कंगवे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. कलर वेगवेगळे असतात. लहान तर काय कंगवे मोठे असतात. कंगवा प्लास्टिकचा असतो. तर माझे नाव आहे बारशा कृष्णकुमार बिन.
सांग, कोणता शब्द आला आहे?
पट्टी.
बरं, सांग पट्टीचं मग.
पट्टी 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 प्लास्टिकची असते. पट्टी आपण रेषा मारण्याला वापरतो. पट्टीमध्ये एकशे पंधरा नंबर असते. पट्टीचा वापर आपण आकार काढायला वापरतो. पट्टीचा वापर पॉइंटर म्हणून होतो.